नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवलेलं आहे वाटलेल्या मूग डाळीचं बेसन, त्याबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू, लोणचं खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत भिजवलेल्या मूग डाळीचं बेसन. तर इथं मी अर्धी वाटी मूग डाळ भिजत घातलेली होती. दोन तास मी डाळ भिजत घातलेली होती. व्यवस्थित आपली डाळ भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. डाळीमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे डाळ घालून घ्यायची आहे. मी सगळी डाळ घालून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून थोडीशी रवाळ अशी डाळ काढायची आहे. लागलंच तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. जास्त बारीक पण पेस्ट करायची नाही, थोडीशी अशी रवाळ ठेवायची आपल्याला हे डाळ. थोडंसं पाणी घालून हे डाळ मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अशी थोडीशी रवाळ आहे, जास्त बारीक पण पेस्ट केलेली नाही आहे. असं रवाळ ठेवल्यामुळं आपलं बेसन खूप छान लागतं. आता लगेच आपण बेसन करायला घेऊया. बेसन बनवण्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईत घालायचं आपल्याला छोट्या पळीनं दोन पळ्या तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपल्याला फुलू द्यायची आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कापून घेतलेला. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा फ्राय झालेला आहे. यामध्येच घालायचा आपल्याला मिरचीचा ठेचा. मी चार हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत. हे ठेचासुद्धा आपल्याला कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ठेचा व्यवस्थित परतल्यामुळे आपल्या पिठल्यामध्ये त्याचा स्वाद खूप छान उतरतो. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे फोडणीमध्ये आपल्याला. व्यवस्थित ठेचा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला मीडियम साईजचं एक टोमॅटो बारीक कापून घेतलेलं. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित एक मिनिट मिनिटभर परतून घ्यायचा आहे कांदा आणि ठेच्यामध्ये.
टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद. हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला हे मिक्सरमधून काढून घेतलेली मुगाची डाळ घालायची आहे. तर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपण डाळ जरी कमी घेतलेली असली तर याचं बेसन शिजून खूप सारं होतं, त्यामुळे मी डाळ कमीच घेतलेली आहे. ह्या मुगाच्या डाळीचं बेसन खूप छान लागतं. काही जणाला चणा डाळीचं बेसन पोटाला सहन होत नाही, तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही मुगाच्या डाळीचं बेसन करून खाऊ शकता, खूप छान लागतं. सध्या थंडीचे दिवस आहेत, गरमागरम बेसन किंवा पिठलं आणि त्याबरोबर ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे, कारण हे सुरुवातीला जरी पातळ वाटत असेल तर शिजून हे बेसन घट्टसर होतं. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवून हे तीन ते चार मिनिट हे बेसन शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. यावर झाकण ठेवून मी तीन ते चार मिनिट हे बेसन शिजवून घेतलेलं होतं. असं मस्त आपलं बेसन शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सुरुवातीला खूप पातळ झालेलं होतं आपलं बेसन, तर आता शिजून आपलं पिठलं एकदम असं घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं मस्त झालेलं आहे आपलं पिठलं. आता यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया. चवीला अप्रतिम लागतं हे पिठलं. आता आपण सर्व करून घेऊया. असं मस्त झालेलं आहे. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, पण आपण यावर एक तडका घालून घेणार आहोत, त्यामुळं आणखीन याची चव खूप छान लागते बेसनची किंवा पिठल्याची.
असं मस्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर आपण एक तडका घालून घेऊया. इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक ते दीड चमचा तेल घातलेला आहे. आता यामध्ये घालायची थोडीशी मोहरी आपल्याला, थोडेसे जिरे घालायचे आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला चार ते पाच कढीपत्त्याचे पानं, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप करू शकता. आता गरमागरम तडका आपल्याला ह्या बेसनवर घालून घ्यायचा आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं मूग डाळीचं वाटलेल्या पिठलं, खायला अप्रतिम लागतं. झालेलं आपलं मुगाच्या वाटलेल्या डाळीचं बेसन खायला अप्रतिम लागतं. त्याबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी, पातीचा कांदा, लिंबू आणि लोणचं अप्रतिम लागतं. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.